राजा गावडे राजा गावडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून या बक्षिसाचा स्वीकार करतो. काय आहे लाडबुवा, कसा असता जो सप्त्यान जाय, बरोबर ना, तो मागे राय. कारण मला टायमिंग दिला राजा गावडे साहेब तुम्ही आणि आमचे योगेश सामंत, टायमिंग दिला. पहिली बारी माझी असल्यामुळे मी शंभर टक्के प्रामाणिकपणे टायमिंगमध्ये चाललो. पहिल्या प्रार्थना, भजन आणि रूपाचा अभंग ह्याला पण टायमिंगमध्ये आणि गजराला पण टायमिंगमध्ये. पण ह्या कांडेचोरान यो मधलो यो कांडेचोर यो, ह्या कांडेचोरान काय केला म्हणजे एकाच कडव्याचं गजर लिहिलं. मोठो गजर ना मी बघतोय मगातपासून, वही चेक करतोय, फक्त एकच कडवा लिहिला. अशी बरोबर त्यांना शाळा केला, तीन कडवी लिहिल्या वेगवेगळी, लक्षात दिला. आणि मी तीन तीन गजर म्हणतोय असा दाखवला आणि बक्षीस घेऊन मोकळो आलो. <laughs> बक्षीसार बक्षीस, लक्षात दिला. बुवा लक्षात ठेव, गाणं पुरं पाहिजे. जे काय म्हणतो हा ह्यो नाही गजरा, तो नाही गजरा, याच्या पुढे माझो गजरा, असा करून करून येडे बनवून टाकला. <laughs> लक्षात दिला. आणि बुवा धमकी बिमकी या विषय ना, हे गेम गेम करूचा म्हणतोस ना मगाशी. <laughs> हा तुका पुनर्जन्म घेऊचो लागत, पुनर्जन्म पारकर बुवा का धमकी देऊ, लक्षात दिला. तू समजू नको. आणि शंभर वेळ डोंगरातली वाळू काढलं, डोंगरातली वाळू काढलं, तुका गाडतय उद्या वाळूत, तुका उद्या वाळूत गाडतय. चल शोधा शोधा दे, खै गाव खै गावता काय. हा डोंगरात नेऊन गाडतय का. उत्तर सांगितलं सीता सती गेली, शंभर टक्के चुकीचं आहे. मग अशी टाळ्या कोणी वाजवल्या की बरोबर बरोबर करून, आता काय ह्यांनाच ते कदाचित थोडेसे आणणार होते असं माझं संशय आहे शंभर टक्के. आणि सगळे पहिल्यापासून त्यांना शाळा केला. पहिलो माका बसोकत लावला, पहिलो बसा पण तुम्ही आणि टाळयो वाजवा पण माझ्या टायमाक तुम्ही. ही सगळी ए ए होती शाळा तुझी आहे ना, मग वाईट वाटला खरा सांगतय. कारण सती गेली ती म्हणतात कोण, सीता. आणि टाळ्या वाजवल्या बरोबर बरोबर बरोबर.
काय बुवा या बुवा ज्यावेळी काय लिहिलं, पाचाने प्रणिले पतीविना सती गेली अशी सौभाग्यवती स्त्री कोण? बुवा पाचाने, इकडे बघ, माझ्याकडे बघ, पाचाने प्रणिले तेहतीस कोटी देवांची देवता गोमाता, तेहतीस कोटी देवांची देवता गोमाता. त्या गोमातेचं विष्ट म्हणजे शेण, हे ज्यावेळी त्याची गोवर बनवतो ना आपण, शेण शेण ती बनवताना काय करतो आपण, ती हातावर थापतात. पाचाने प्रणिले, हे पाच लक्षात आलं, पाचाने प्रणिले पतीविना सती गेली, तिका घोव नाही शेणी, लक्षात दिला, पण ती सती जाते, जाळली जाते, ते शेण आहे, ती गोवर आहे. लक्षात दिला बुवा, लक्ष असं म्हणजे परफेक्ट उत्तर त्याचा पटलं पाहिजे दुसऱ्याला, बरोबर ना? तू सती गेली ती सीता, ह्याच सगळं वाचलं तू आतापर्यंत. ठीक आहे, तुझा पुस्तकी काय गोष्टी तुझ्या चांगल्या आहेत, पण अध्यात्म बुवा हे अध्यात्म वेगळं आहे. तुला म्हणतात लोक अध्यात्माचो बादशाह, अजिबात नाही. वाचनाचो बादशाह म्हटलास तर माका मान्य, वाचनातलो बादशाह माणशा गुंडूक तर मी मान्य करेन, अध्यात्माचं मुळीच नाही. तर मी पहिलो जो गण घेतलाय ना बुवा, त्याचा अर्थ जरी तू सांगितलंस तर तू सांगशी ते हरलो मी. लक्षात दिला, नुसत्या गणाचा अर्थ सांगितला तरी, कारण ते अध्यात्म आहे. देहावरती जे काय आहे ते अध्यात्म बुवा. देहामधले रोमान रोम कळले पाहिजे, अंगामध्ये रक्त किती आहे, अंगावरती केस किती आहेत, लक्षात दिला, देहाची निर्मिती कशी आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्याला अध्यात्म म्हणतात. तू सांगतस त्या पुस्तकीत नाही, लक्षात दिला. तुका अध्यात्म बाबा मी म्हणू शकत नाही, तुका भोंदू बाबा म्हणूया. ए भोंदू बाबा काय बुवा, हा उगाच आपला काहीतरी वडा वडाची साल पिपळाक लावताय. हा ठीक आहे, चला हरकत नाही, तुझ्या म्हणण्याप्रमाणे माझा काय विषय नाही, तुका योग्य वाटलं तू सांगलंस, काय लोकांनी टाळीও पण मारला नाही, काय विषय नाही, माझा काय त्याच्याबद्दल म्हणणार नाही. माका आता माझ्या मित्रमंडळींकडून या ठिकाणी हे इच्छा प्रकट केली आहे की राणे साहेबांवरती काहीतरी आपण एखादं घ्या, आणि म्हणून मी नाही मी म्हणणार नव्हतो, माझ्याकडे पण प्रत्येक याच्यावर एक एक माझं गाणं आहे, पण वेळेचं बंधन राखून आम्ही या ठिकाणी मी माझं वेळेचं बंधन राखलं, प्रामाणिकपणे दिलेला वेळ पाळला मी, लक्षात दिला. ठीक आहे, या ठिकाणी राणे साहेबांसाठी, राणे कुटुंबासाठी एक गाणं घेतो.
हे लक्ष द्या इकडे. या राणे घराण्याची, या राणे घराण्याची कोकणाशी नाळ आहे, कोकणाशी नाळ आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. या राणे घराण्याची कोकणाशी नाळ आहे, कोकणाशी नाळ आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. ठाण्या वाघ कोकणचा गरजतो देशभर, ठाण्या वाघ कोकणचा गरजतो देशभर. नाही कुणाची बघा हिम्मत आजवर, नाही कुणाची बघा हिम्मत आजवर. कीर्तीचा पोवाडा, कीर्तीचा पोवाडा जगभर गात आहे, जगभर गात आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. विकास कामे करून त्यांनी मान बघा उंचावली, विकास कामे करून त्यांनी मान बघा उंचावली. जेथे जाते तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजवली, जेथे जाती तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजवली. बुवा मोठे पण सांगत नाही, पण जर भजन रसिक मायबाप असतात ना, तुझ्या दुप्पट जर बक्षीस घेतलं नसतं ना, तर बुवा मूच काढून टाकली असती. लक्षात ठेवा, पारकर बुवाचा नाद करू नको बुवा, प्रामाणिकपणे सांगतो. ते भजन रसिक मगाचे जर असते, तुझ्या दुप्पट बक्षीस नाही घेतलं असतं तर पारकर बुवा नाव नाही सांगितलं असतं बुवा, लक्षात ठेवा. हा, तर म्हणून सांगतो, जेथे जाती तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजविली, जेथे जाती तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजविली.
अभ्यासू नेता म्हणून, अभ्यासू नेता म्हणून त्यांनी जगी नाव आहे, त्यांचं जगी नाव आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. निलेश दादा, हा निलेश दादांचा मोठा कोकणी आहे सिंहाचा वाटा. निलेश दादांचा मोठा कोकणी आहे सिंहाचा वाटा. सिंधुदुर्ग रत्नागिरीत आहे मोठा फौज फाटा. सिंधुदुर्ग रत्नागिरीत आहे मोठा फौज फाटा. तरुणांच्या ताईत, तरुणांच्या गळ्यातला हुकमी ताईत आहे, हुकमी ताईत आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. निलेश भाई आमदार, नाव त्यांचे दमदार. निलेश भाई आमदार, नाव त्यांचे दमदार. बघा, तीन वेळ हॅट्रिक पूर्ण केली नितेश साहेबांनी. आणि आता तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान मत्स्य आणि बंदर विभागाचे केंद्रीय मंत्री म्हणून आज कॅबिनेट मंत्री, सॉरी, मत्स्य आणि बंदर विभागाचे कॅबिनेट मंत्री म्हणून आज बघा नितेशजी राणे साहेब झालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी त्यांच्यासाठी वाजवूया. आणि भविष्यामध्ये घोंगडादेवीच्या कृपेने आणि माझ्या दत्तगुरूंच्या कृपेने निलेशजी राणे साहेब सुद्धा एक दिवस मंत्री, कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. दत्ता सामंत साहेब साहेबांसारख्यांची जर साथ निलेश राणे साहेबांच्या पाठीशी जशी आहे तशी आहे, त्यामुळे शंभर टक्के एक दिवस निलेशजी राणे सुद्धा कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास देतो. हा हा नितेश भाई आमदार, नाव त्यांचे दमदार. नितेश भाई आमदार, नाव त्यांचे दमदार. दूरदृष्टी ठेवून केला त्यांनी कारभार. दूरदृष्टी ठेवून केला त्यांनी कारभार.
विधान भवनामध्ये विधान भवनामध्ये त्यांना मोठा मान आहे, त्यांना मोठा मान आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी, कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी.
कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी, कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी.
आणि म्हणून बघा या राणे परिवारावर या कोकणची जनता जीवा फाड प्रेम करत. स्वतःच्या जीवापेक्षाही या कुटुंबाची काळजी घेणारे माझे सर्व सिंधुदुर्ग रत्नागिरी वासी आहेत. कारण का त्यांचं कर्तृत्व महान आहे. आणि म्हणून ह्या बघा मगाशी गुंडूबुवा की हा गुंडूबुवानीच सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये पहिला नेता असा असेल ते आमचे नारायण राणे साहेब, स्वतः खासदार, एक मुलगा, दोन मुलगे आमदार आणि त्याच्यामध्ये एक जण कॅबिनेट मंत्री. हे भाग्य कोणाच्या तरी नशिबी येत नाही. त्याच्यासाठी पुण्य कमवावं लागतं, समाजामध्ये वेळ द्यावा लागतो, समाजासाठी झटावं लागतं. आणि अशा महान राणे परिवाराला एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना अभिवादन करूया. आणि म्हणून सांगतोय, कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी, कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी.
कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी, कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी.
मुख्यमंत्री पुन्हा मुख्यमंत्री पुन्हा व्हावे मागणे आमच्या चरणावरी, मुख्यमंत्री पुन्हा व्हावे मागणे आमच्या चरणावरी.
मुख्यमंत्री पुन्हा व्हावे मागणे आमचे चरणावरी, मुख्यमंत्री पुन्हा व्हावे मागणे आमचे चरणावरी.
घुमडाई देवीच्या घुमडाई देवीच्या प्रकाश चरणी साकड घाली, प्रकाश चरणी साकड घाली. राणे हा दादा राणे या राणे घराण्याची, या राणे घराण्याची कोकणाशी नाळ आहे, कोकणाशी नाळ आहे. हा? दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे.